श्रीमद्भागवत महापुराणम स्कंध पहिला अध्याय 12वा परीक्षिताचा जन्म. शौनक म्हणाले, अश्वत्थाम्याने सोडलेल्या अत्यंत तेजस्वी ब्रह्मास्त्राने उत्तरेचा गर्भ नष्ट झाला होता. परंतु भगवंतांनी तो पुन्हा जिवंत केला. ज्याला शुकदेवांनी ज्ञानोपदेश केला होता, त्या महाज्ञानी व महात्मा परीक्षिताचा जन्म, कर्म, मृत्यू आणि त्यानंतर त्याला जी गती प्राप्त झाली ते सर्व आपणास योग्य वाटत असेल तर आम्हास सांगावे. आम्ही मोठ्या श्रद्धेने ते ऐकू इच्छितो. सूत म्हणाले, धर्मराज युधिष्ठिर आपल्या प्रजेला प्रसन्न ठेवीत पित्यासमान तिचे पालन करीत होते. भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलांच्या सेवेमुळे ते सर्व भोगाबाबत निःस्पृह झाले होते. त्यांच्याजवळ विपुल संपत्ती होती. मोठे मोठे यज्ञ केल्याकारणाने त्यांच्या फलस्वरूप श्रेष्ठ लोकांचा अधिकार त्यांनी प्राप्त करून घेतला होता. त्यांच्या पत्न्या आणि बंधू त्यांना अनुकूल होते. सर्व पृथ्वीवर त्यांची सत्ता होती. ते जंबुद्वीपाचे स्वामी होते आणि त्यांची कीर्ती स्वर्गापर्यंत पोचली होती. हे ऋषींनो, ज्याची देवताही इच्छा करतात अशी भोगसामुग्री त्याच्याजवळ होती. परंतु भुकेलेल्याला अन्नाखेरीज अन्य वस्तूची अपेक्षा नसते, त्याप्रमाणे भगवंताशिवाय अन्य कोणतीच गोष्ट त्यांना सुखी करू शकत नव्हती. शौनक महोदय, उत्तरेच्या गर्भातील तो वीर ब्रह्मास्त्राच्या तेजाने जळू लागला, तेव्हा त्याला एक ज्योतिर्मय पुरुष दिसला. तो अच्युत अंगठ्याएवढा, अत्यंत शुद्ध, सुंदर, श्यामवर्ण, विजेसारखा चमकणारा पीतांबर धारण केलेला, डोक्यावर झळकणारा मुकुट घातलेला, सुंदर व लांब चार भुजा असलेला, चमकणाऱ्या सुवर्णाची सुंदर कुंडले कानामध्ये घातलेला, लालसर डोळे असलेला होता. तो हातामध्ये कोलितासारखे जळत असलेली गदा घेऊन वारंवार ती फिरवीत फिरवीत स्वतः त्या शिशुभोवती फिरत होता. जसा सूर्य आपल्या किरणांनी धुक्याला पिटाळून लावतो, त्याप्रमाणे त्या गदेने तो अस्त्रतेजाला शांत करीत होता. आपल्याजवळ असलेल्या त्या पुरुषाला बघून हा कोण आहे असा तो शिशु विचार करू लागला. अशा प्रकारे त्या 10 महिन्यांच्या गर्भस्थ शिशुच्या समोरच धर्मरक्षक अप्रमेय भगवान श्रीकृष्ण अस्त्रतेजाला शांत करून तेथेच अंतर्धान पावले. त्यानंतर अनुकूल ग्रहांचा उदय झाला असता सर्व सद्गुणांना विकसित करणाऱ्या शुभ मुहूर्तावर पांडुवंशीय परीक्षिताचा जन्म झाला. तो बालक इतका तेजस्वी होता की जणू पांडु राजानेच पुन्हा जन्म घेतला होता. महाराज युधिष्ठिरांनी प्रसन्न मनाने धौम्य, कृपाचार्य आदी ब्राह्मणांकडून पुण्याहवाचन करवून त्याचा जातकर्म संस्कार केला. दान देण्यासाठी योग्य काळ जाणणाऱ्या युधिष्ठिरांनी प्रजातीर्थकाळातच नाळ तोडण्यापूर्वी ब्राह्मणांना सुवर्ण, गायी, जमीन, गावे, उत्तम प्रतीचे हत्ती, घोडे आणि उत्तम अन्न हे दान दिले. संतुष्ट होऊन ब्राह्मण त्या विनयशील युधिष्ठिरांना म्हणाले, हे पुरुवंशशिरोमणी, प्रतिकूल कालगतीमुळे हा पवित्र पुरुवंश खंडित होऊ लागला होता. परंतु तुमच्यावर कृपा करण्यासाठी भगवान विष्णूंनी हा बालक देऊन त्याचे रक्षण केले आहे. म्हणून त्याचे नाव विष्णुरात ठेवावे. हा बालक संसारात मोठा यशस्वी, भगवंताचा परमभक्त आणि महापुरुषार्थी होईल, हे निःसंशय. युधिष्ठिर म्हणाले, हे महात्मांनो, हा बालक आपल्या उज्ज्वल यशाने आमच्या वंशाचे पवित्र कीर्ती महात्मे राजर्षी यांचे अनुकरण करतील ना? ब्राह्मण म्हणाले, धर्मराज, मुनिपुत्र इक्ष्वाकूप्रमाणेच हा पुत्र आपल्या प्रजेचे पालन करेल आणि दशरथपुत्र श्रीरामाच्यासारखा ब्राह्मणभक्त आणि सत्यप्रतिज्ञ होईल. हा उशीनर देशाचा राजा शिबीप्रमाणे दानशूर आणि शरणागतवत्सल होईल. तसेच यज्ञकर्त्यांमध्ये दुष्यंतपुत्र भरताप्रमाणे आपल्या वंशाचे यश पसरवील. धनुर्धाऱ्यांमध्ये हा सहस्रार्जुन तसेच कौंतेय अर्जुन यांच्यासारखाच अग्रगण्य होईल. हा अग्नीसारखा अजिंक्य आणि समुद्रासारखा दुस्तर होईल. हा सिंहासारखा पराक्रमी, हिमालयासारखा आश्रय घेण्यास योग्य, पृथ्वीसारखा क्षमाशील आणि मातापित्यांसारखा सहनशील होईल. पितामह ब्रह्मदेवाप्रमाणे याच्या अंगी समता असेल. भगवान शंकरासारखा हा कृपाळू होईल. आणि सर्व प्राणिमात्रांना आश्रय देण्यामध्ये हा लक्ष्मीपती भगवान विष्णूच्या समान होईल. समस्त सद्गुण धारण करण्यामध्येच हा श्रीकृष्णाचा अनुयायी होईल. रतिदेवासारखा उदार आणि ययातीसारखा धार्मिक होईल. हा बलीसारखा धैर्यवान आणि भगवान श्रीकृष्णावर प्रल्हादासारखा निष्ठावान होईल. हा पुष्कळ अश्वमेध यज्ञ करील आणि गुरुजनांची सेवा करील. याचे पुत्र राजर्षी होतील. मर्यादांचे उल्लंघन करणाऱ्यांना हा दंड देईल. पृथ्वीच्या आणि धर्माच्या रक्षणासाठी हा कलीला शासन करील. ब्राह्मणकुमारांच्या शापाने तक्षकापासून आपला मृत्यू होणार हे ऐकून हा सर्व आसक्ती सोडून देईल. भगवच्चरणांना शरण जाईल. हे राजा, व्यासपुत्र शुकदेव यांचेकडून हा आत्म्याच्या यथार्थ स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करून घेईल आणि शेवटी गंगातटाकी आपल्या शरीराचा त्याग करून निश्चितपणे अभयपद प्राप्त करून घेईल. ज्योतिषशास्त्रातील तज्ज्ञ ब्राह्मणांनी युधिष्ठिरांना याप्रमाणे सांगून आणि मान-सन्मान स्वीकारून ते आपल्या घरी परतले. तो हा बालक पृथ्वीवर परीक्षित नावाने प्रसिद्धीला आला. कारण या श्रेष्ठ बालकाचे गर्भामध्ये असताना ज्या पुरुषाचे दर्शन घेतले होते त्याचे स्मरण करीत तो लोकांची अशा रीतीने परीक्षा घेत होता की यातील कोण त्या पुरुषासारखा आहे. जसा शुक्ल पक्षातील चंद्र दिवसेंदिवस आपल्या कलांनी पूर्ण होत होत वाढत जातो, तसाच तो राजकुमार वडील करीत असलेल्या पालनपोषणाने दिवसेंदिवस वाढत होता. याचवेळी स्वजनांच्या वधाचे प्रायश्चित्त घेण्यासाठी म्हणून राजा युधिष्ठिरांनी अश्वमेध यज्ञ करण्याचा विचार केला. परंतु प्रजेकडून वसूल केलेला कर आणि दंड या व्यतिरिक्त अन्य धन नसल्याने ते काळजीत पडले. त्यांचे मनोगत जाणून भगवान श्रीकृष्णाच्या प्रेरणेने त्यांच्या भावांनी उत्तर दिशेला राजा मरुत आणि ब्राह्मणांनी सोडून दिलेले पुष्कळसे धन आणले. त्या धनातून यज्ञासाठी लागणारी सामुग्री गोळा करून स्वजनवधामुळे भ्यालेल्या धर्मपुत्र महाराज युधिष्ठिरांनी तीन अश्वमेध यज्ञाच्या द्वारा भगवंताची पूजा केली. युधिष्ठिराच्या आमंत्रणावरून आलेल्या भगवंतांनी ब्रह्मदेवाच्या द्वारा त्यांचा यज्ञ संपन्न करून आपले सुहृद पांडव यांच्या प्रसन्नतेसाठी ते काही महिने तेथेच राहिले. अहो शौनक, यानंतर बंधुसहित राजा युधिष्ठिर आणि द्रौपदीचा निरोप घेऊन यादवांसह भगवान अर्जुनाला बरोबर घेऊन द्वारकेला गेले. अध्याय 12वा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.